बेताल वक्तव्य करणाऱ्या माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचा समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो भूम शहर उस्मानाबाद जिल्हाला मुस्लिम समाज हा शांतीप्रिय आहे येथे मुस्लिम आणि हिंदू हे दोन्ही मिळून सण उत्सव साजरे करीत आहोत अशा ज्या ज्या वेळेस अशा रवी गायकवाडसारख्या माजी खासदाराने मुस्लिम समाजाच्या विरोधात आयरू गैरू किंवा बदल बेताल वक्तव्य केलेलं आहे अशा पन्नास रुपयाची चपटी बाटली पि मुस्लिम समाजाने त्यावेळेस बंदोबस्तच केलेला आहे ज्या ज्या वेळेस मुस्लिम समाजाच्या विरोधात जो व्यक्ती बेताल वक्तव्य करेल त्याला मुस्लिम समाज धारा शिकवल्याशिवाय राहणार नाही आज आम्ही समस्त भूम शहर मुस्लिम समाज तालुक्यातील मुस्लिम समाज सर्वजण आज येथे उपस्थित आहेत सर्वांनी मिळून भूम उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही आज निवेदन करीत आहोत की सदरील व्यक्तीवर आचारसंहितेचं उल्लंघन व एक लोकसभेच्या कॉर्नर सभेमध्ये त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे तर आचारसंहितेचं उल्लंघन व मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या याबद्दल त्याच्यावर कडक शासन व्हावं नास्ता हो, मुस्लिम समाज रस्त्यावर उतरल्याच्यावर राहणार